श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक व माजी व्हाईस चेअरमन श्री अरुण कुमार देसाई यांचा सदलगा शहरातील सेवाभावी डॉक्टर श्री कल्याणजी कमते व त्यांच्या मित्र परिवाराकडून जाहीर सत्कार. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. त्यामध्ये कारखान्याचे चेअरमन सहकार महर्षी गणपतराव पाटील दादा व व्हाईस चेअरमन अरुण कुमार देसाई यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे सर्व संचालक मंडळ मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल शहरातील श्री अरुणकुमार देसाई व त्यांच्या सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाचा जाहीर सत्कार सदलगा शहरातील गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे सेवाभावी डॉक्टर कल्याणजी कमते व त्यांचे सहकारी ज्येष्ठ पत्रकार श्री अण्णासाहेब कदम, श्री प्रकाश देसाई, श्री रवींद्र पिसाळ, श्री सदानंद मुतनाळे, नवोदित कवी श्री बसवराज कोळी, श्री बंडा तपकिरे, श्री मलगोंडा पाटील, सुभाष नवले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी अरुण देसाई मित्रमंडळ, सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी व अनेक नागरिक सत्कार सभेसाठी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.